आणि आज अ, मी आणि अ, समीर भाऊ भुजबळ या दोघांनी अ, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली, सामाजिक आहेत, राजकीय आहेत, काय काय घडलं, काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहे, मी ऐकलेल्या आहे. आणि चर्चेनंतर त्यांनी एवढं सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला, त्याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे. इतर गोष्टींचा वाटा आहेच, पण ओबीसीनी विशेषतः या वेळेला आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे. आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही. पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये, आता पुढचे पाच सहा दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेजला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे. तर एक आठ दहा दिवस मला तुम्ही द्या, आठ दहा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, मी जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे. हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेनं घेऊया आणि एक दहा दहा बारा दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
भुजबळ साहेब, प्रश्न उपस्थित राहतोय की तुमची नाराजी नेमकी कशामुळे कमी होईल असं व्यक्तिगत मत आहे तुमचं?
ते मी वारंवार सांगितलेलं आहे.
नाही, तुम्ही आज आज फड- मुख्यमंत्र्यांच्या भेटीदरम्यान सांगितलं की
वारंवार जे काय झालं ते तुम्हाला सांगितलं ना, संपूर्ण चर्चा जी आहे त्यांनी ती समजून घेतलेली आहे. काय काय झालं ते तुम्हाला सांगितलं.
मंत्रिमंडळामध्ये स्थान देतील असं चित्र कुठे दिसतंय का?
हिंदी में जानना चाहेंगे सर.
हिंदी में हिंदी में ऐसे है कि आज जो है महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, इनके साथ मैं और जो हमारे पूर्व सांसद तो समीर भाई भुजबल, दोनों हम मिले और जो चला है, जो मामला जो आप जानते हैं कि राज्य में जो चला है, ओबीसी की मीटिंगें हो रही है, बैठकें हो रही है और मीडिया में यो सब आ रहा है सबके सामने, उसके ऊपर जो है बहुत ठीक ढंग से जो है चर्चा उन्होंने की और उन्होंने ये भी कहा कि बिल्कुल आपको सब लोगों को हमको मानना ही चाहिए कि दूसरे कई कारण तो बिल्कुल है कि जो हमारी जीत इतने बड़े पैमाने पर हुई, मगर साथ साथ इसमें जो हमारे ओबीसी का जो घटक है उनका आशीर्वाद बहुत बड़े पैमाने पर हमें महायुति को मिला, इसलिए इतने एक महाविजय हमने प्राप्त किया है।
मुख्यमंत्री से मुलाकात क्या बात हुई
और हम कतई नहीं चाहेंगे कि ओबीसी का किसी भी तरह नुकसान हो. जो हो रहा है, लोगों की जो रास्ता रोको या और कुछ और कुछ, इसमें जो ओबीसी नाराज़ है ये मैं भी समझता हूँ. अब कल ही जो है समझो ना कि यह अधिवेशन खत्म हुआ है, मैं उसके ऊपर ज़रूर विचार करता हूँ, बातचीत करता हूँ. आजकल आप जानते हैं कि स्कूलों को भी छुट्टी है, एक दूसरा एक वातावरण है, नए साल का जो है छः सात दिन में आ रहा है, तो एक मुझे एक दस बारह दिन आपको देना चाहिए. और मेरी विनती है लोगों को और सारे ओबीसी के नेताओं और सब कार्यकर्ताओं को कहो कि आप शांति के साथ इस मामले को हम आगे के आगे लेकर जाएंगे और इसके लिए जो समय हमें चाहिए उस समय आपसे मैं मांग रहा हूँ.
मुख्यमंत्र्यांनी तुमच्याकडे वेळ मागून घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी तुमच्याकडे आठ दहा दिवसांचा वेळ मागून घेतला असं तुम्ही म्हणता आहात. तुम्ही यापूर्वी सुद्धा म्हणला होता की जहा नहीं कहना वहा नहीं रहना. आता बेचैनी कमी
मी आता ते बाकी सगळं नंतर बोलतो.
दिवसाचा वेळ दिलेला आहे. न्यू इयर मध्ये ओबीसींना नवीन गिफ्ट मिळेल असं वाटतं का?
असं आहे, त्यांनी सांगितलं ओबीसीचं मी नुकसान अजिबात होऊ देणार नाही. ओबीसीची नाराजी आम्हाला आपल्याला दूर करावीच लागेल.
Bhujbal साहेब, पर्याय पर्यायामध्ये राष्ट्र राष्ट्र एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. राष्ट्रवादीला पर्याय म्हणून भाजपचा तुम्ही स्वीकार करणार का? एक स्पष्ट प्रश्न आहे.
हे बघा, यापेक्षा मी आता जास्त काही सांगू शकत नाही. मला जे काही बोलायचं आहे मी यापूर्वी सगळं बोललेलो आहे तुमच्याबरोबर. धन्यवाद.
निलेश लंके म्हणतात की राष्ट्रवादीमध्ये आला.
सर, दस दिन का समय दिया फडणवीस साहब ने आपको.